फटाक्यांची आतिषबाजी, फुलांच्या वर्षावात विशालदादांची सांगलीत मोटरसायकल रॅली. सांगलीकरांकडून जोरदार स्वागत, महिलांकडून औक्षण, तरुणाईत उत्साह. SANGLI लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी शनिवारी SANGLI शहरात मोटरसायकल रॅली काढली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, फुलांच्या वर्षावात त्यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. महिलांनी औक्षण करीत विशालदादांना आशीर्वाद दिला. या रॅलीत तरुणांचा मोठा सहभाग दिसून आला. विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून दिवसेंदिवस त्यांना प्रतिसाद वाढत चाललाय. सर्व तालुक्याचा प्रचार दौरा त्यांनी नुकताच पूर्ण केला. ग्रामीण भागातून विशालदादांनी मोठं पाठबळ मिळालंय. त्यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. ग्रामीण भागानंतर आता विशालदादा पाटील यांनी शहरावर लक्ष केंद्रित केले आहे. शुक्रवारी मिरज शहरातील रॅलीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवारी विशालदादांनी SANGLI शहरात मोटरसायकल रॅली काढली. सकाळी वानलेसवाडी येथून रॅलीला सुरुवात झाली. हसनी आश्रम, स्फूर्ती चौक, दत्तनगर, हनुमाननगर, प्रगती कॉलनी, शामराव नगर परिसरात रॅली काढण्यात आली. या रॅलीत नागरिक, महिला, तरुण सहभागी झाले होते. दुपारी हरिपूर रोड, सिद्धार्थ परिसर, गावभाग, फौजफाटा गल्ली येथे रॅली काढली. मारुती चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विशालदादांनी आशीर्वाद घेतला. पंचमुखी मारुती रोडवरील हनुमान मंदिरातही त्यांनी दर्शन घेतले. खणभाग, बदाम चौक, महापालिका, हर्बट रोड, सांगलीवाडीत रॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले. भर उन्हात महिला, नागरिक विशालदादांसाठी रस्त्यावर थांबले होते. ठिकठिकाणी महिलांनी त्यांचं औक्षण केलं. फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांचा वर्षाव करण्यात आला. यानंतर दत्तनगर, काकानगर, पंचशीलनगर, चिंतामणी नगर, अहिल्यानगर, लक्ष्मी देऊळ, market yard, timber area, Vadar गल्लीमार्गे काँग्रेस कमिटी चौकात रॅलीची सांगता करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.